बायको रुसून बसली होती, पण माहीत नव्हतं कशामुळं रुसून बसली. लय रातभर शोध लावला, काल लावला, रात्री लावला, पण आज त्याचा मेळ लागला आणि ती पण दुपारच्या नंतर. रात्री जेव्हा वाढते काय बोला नाही. काल शूटिंगवरून आलो, काय बोलले नाही. सकाळी पण नाश्ता दिला हे ते आईला म्हणलं काय भानगड आहे, काय झाले काय काय. मम्मी काय रुसली होती का?
हा काय?
नाही का तो असं म्हणल्यावर कसं, हे मला पण माहीत नव्हतं, पोरांना काय माहीत होणार. मग परत त्याला पोरं बाहेर खेळताना तिला आपलं लाडीगुडी लावली की म्हणलं का रुसली तू, काय नक्की काय झालंय, काय भानगड आहे, काय वडिलांना बरं नाही का सोन्या? मस्त म्हणली माझा बाप चांगला आहे म्हणली, का किती वेळा अजून आजारी पाडायला होता म्हणली, खणखणीत ऑपरेशन झालंय, बरं सोन्या त्याचं बरं आहे म्हणले. मग काय बहिणीचं काय, बहीण पण खणखणीत आहे म्हणली, तिला काय झालं बोका आला काय, अजून दोन गाय आणल्यात म्हणले तिकडं गुजरातवरून. आणि मग काय नक्की मग झालंय काय, किराणा संपलाय का? नाही. भाजीपाला हाय. अरे मग झालंय काय, किती दिवस एक ड्रेस घालू, किती किती दिवस, लका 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 म्हणलं. अरे मग सांग की मला की बाबा कपडे नाही ती म्हणून. म्हणली सारखं ती ढाकाळ समजी हिथंच येतं हिथंच येतं, टिप्पा मारू मारू किती दिवस घालू. अरे मग सांगायचं नवऱ्याला की बाबा मला कपडे घ्या. मग असं रुसून मला माहिती आहे, मला सपन पडलं वय तवा तुम्हालाच किती कपडे आणताय तुम्हाला. आता मध्ये एक ड्रेस आणला, ही पॅन्टीचं हे बघितलं का असं, हो का इकडं ढीग लागलाय म्हणले, हो का हो का इथं पॅन्ट ही पॅन्ट इथं पॅन्ट ही पॅन्ट इथं पॅन्ट इथं पॅन्ट, हो का इकडं इथं पॅन्ट इथं शर्ट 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 शर्ट, इकडं शर्ट इथं ही शर्ट ही शर्ट आहे, हा ही हो का इकडे कपाट भरले, अजून पलीकडलं कपाट आहे, अंगाव आहे ती, दिवाणमध्ये आहे ती, आमचा कुठंतरी दिवा लावू द्या. ही असलं बायांचं दा बोलून तर दाखवत नाही, नुसतंच मनातलं मग नवऱ्यांचं. आणि आज एक मी एक एवढं जवळ घेऊन विचारलं म्हणून सांगितलं. मला सांगा काय काय नवरं तुम्हाला सांगतो, कंपनीत असलं नोकरीला असलं ते त्यांच्या कामातनं व्यापातनं त्यांना वेळ भेटेन का एवढं विचारायला खोंदून. आज मी एक विचारलं म्हणून मला माहीत झालं का रुसली या प्रियंका ऐ. तर म्हणलं आता जास्त उशीर नाही लावता जाऊ द्या, तिला कपडे आणावं म्हणलं, दोन ड्रेस आणतो म्हणलं आता, आणि भारीतलं.
मम्मी राहिले माया.
मग आता दोन ड्रेस भारीतलं आणतो म्हणलं. आता तिचं म्हणणं ऐकू आपण. आता तिचं म्हणणं काय आलं माहिती आहे, म्हणलं घेतलं तर तीन तीन हजारात दोन ड्रेस घेऊ, चांगलं भारीतले, एक कमी दहा वर्ष तरी फिटलं नाही पाहिजे पुरीच्या लग्नापर्यंत माझ्या. तर मला काय म्हणते, नाही नको कशाला खर्च करायचा आहे. मग मी म्हणलं आईला काळजी पण पैशाची, परत त्या वरनं रुसती पण. म्हणलं एक काम करू बरं जाऊ दे दोन हजाराच घेऊ. नको म्हणलंय ना तुम्हाला उद्या खर्च पाणी नको करायला, लय पैसे झालेत का तुमच्याकडे? अरे बाबा म्हणलं हजाराचा घेऊ. म्हणले हाय ती मी शिवून घालते म्हणले, टिपा मारते.
आला का म्हणलं आता तू रुसली ते काय करायचं म्हणले, उगं खर्च पाण्यात राहू द्या म्हणले, तेवढं ते दुधाचा हप्ता जाईन नाही तर राधूच्या बच्च देता येईल. अरे म्हणलं बरं पाचशेचा घेऊ, नको म्हणले, काय करायचंय म्हणले, हाय की म्हणले आता हाय की म्हणली, हाय ती जुनं पण हाय तर ती आता अश्विनी ताईकडं पण एक शिवाय टाकलाय म्हणली, ती शिलाई माराय ती बसन म्हणली उद्यापासून. बरं दोनशेचा घेऊ, हा म्हणली, तर तुम्हाला म्हणले की दोन दोन तीन तीन हजाराचं घ्या, आणि मला म्हणलं की शंभर आणि दोनशेचा पुणे ठेशन आहे का म्हणली, शंभरला तीन तीन तीन.
धर राधू.
हा कधी म्हणलाय का मला दोन तीन हजाराचं घेऊ काय? हा लगेच म्हणलं की दोनशेचं दोनशे आला म्हणले, बघत होती मी काय काय म्हणताय काय नाही,
मी कसे हसते.
काय काय करावं मला सांगा आता, हाणून घ्यावं का काय करावं सांगा तुम्हीच. हा कुठल्या पद्धतीने विचारावं सांगा. चला म्हणलं तरी नको, आणि तुम्हाला सांगतो सांगतोय मी तरी तुम्हाला सांगतो त्या किमतीत नको म्हणते, कशाला खर्च करताय, हाय घालते. आता कमी किमतीवर आलो म्हणलं तर मग हा तुम्हाला दोनशेचं घ्या की म्हणली, म्हणजे तुम्हाला भारी वाटन, आणि तुम्हाला घ्या चार चार पाच पाच हजाराचा.
ठेवलं सगळ्यांनी मला नाव.
हे असं बायकांचं आहे. मग आता काय केलंय मित्रांनो, जास्त उशीर न लावता आम्ही चाललोय दुकानला ड्रेस घेण्यासाठी. तर राधू खा घरी बसणार आहे, ए घरी थांबायची तर मग हे काय कॉम्प्युटर चालू करून दिला, ओम्याला कसं तरी नादी लावलाय तिकडं, आणि फक्त डुग्या मावला घेऊन चाललोय. मग येताना काय करतो <clears throat> तर ओमला एक ड्रेस आणतो, डुग्या मावला एक आणि प्रियंकाला असं दोन. तर राधूला लय कपडे ते. तर ड्रेस कसला असेल आणि कुठला कलर असेल हे बघायचं असलं तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला आता डायरेक्ट एंट्री आमची दुकानामध्ये. होय का प्रियंका, घ्यायचं ना?
हा हा.
नाही तर परत म्हणा उगं कशाला खर्च पाणी खर्चाला का तर का ब म्हणलं म्हणलं नाही तुम्हाला आता एवढंच म्हणलं नाही की म्हणते बाबा नको कशाला खर्च बघा, आता म्हणले लय महागाचं नको, आणि परत त्याला आणलं नाही, आणि पंधरा दिवसात तिथं पातळ झालं फाटलं.
लय महागाच नाही. वापरायला. म्हणजे तुम्ही लगेच हजाराचं एक घेता तर.
हा तर आणलं होतं तसलं पाचशे सहाशे रुपयाचं, म्हणून तर ते फाटलं. भारीतलं घेतलं असतं नसतं हे झालं. कसलं घ्यायचं, भारी का हलकं?
हलकच वापरायचं.
हलकंच घ्या, प भारी घ्या पण कमी किमतीचं.
वापरायचं.
तुझ्या बापाने ठेवलं का? होय का? हे असल्या बायकांना डोक्यात आउट करताय डोकं, म्हणून काय लय जास्त लढून द्यायचं नाही.
अहो तेवढंच कसं आणखी.
आणि ह्यांच्या पुढं तर दहा वीस ड्रेस टाकलं तर मग तर काय डोकं खांजून खांजून दहाच पहाटे पहाटेच घेईन आम्ही गाडीने येतो पोरांना उठवायला. कळलं का? हे असलं म्हणून दुकानदाराला इकडं डोळा हाणार म्हणा तेवढंच आहे म्हणायचं, तीनच पीस शिल्लक संपलं म्हणा, दुकान बंद करायची वेळ झाली असं सांगून ठेवायचं.
एकच घ्या, लय नको, एकच घ्या, एक आहे.
त्याशिवाय तुम्हाला सांगतो हटत नाही, नाहीतर याड लावते ना तिथं. हे अशी परिस्थिती सध्याची. तर चला आता आम्ही निघालोय ड्रेस आणायला. निघायचं ना मग?
हो.
हा कसलं घ्यायचं एकदा सांग.
वापरायला वापरायला.
हा तीच की वापरायला. हा आणि परत म्हणायचं गावाला जाताना प्रियंका ही साडी नको ड्रेस घाल. हा तर वापरायचं घालू काय मी? घेतलंय का गावाला?
मी कुठं म्हणते हो,
गावाला जातानाच घेतल्यात का तुम्ही ड्रेस? हा तेव्हा मला ती जाण वापरायचं ड्रेस घालू घालून जाते पाहुण्या रावळ्याच्या दारात तिकडं कुठं शूटिंगला.
मी कुठं म्हणते तसं?
म्हणत नाही पण मन बायांचं सांगतोय ग, म्हणजे हिजच ही पण आता हिच्या पैसे मला म्हणायला लागलं.
कुठं तुम्हाला माहिती म्हणते का नाही? तुम्हाला माहिती म्हणते का नाही?
हा तर आता मग कसलं घ्यायचं आता?
साध साध
हा किती रुपयाचं? साठ रुपये?
नाही ते तीनशे चारशे रुपयाला येतात बघा तसं घेतलं
तीनशेला शंभरला तीनशे किती?
नाही.
मग
एक स्टॉप तीनशे चारशे रुपयाला असं काहीतरी आहे ते.
मग त्यासाठी आपल्या पुणे स्टेशनला जायला लागेल गाडी करून पाच एक हजार भाडं देऊन.
ह्याच्या आधी आणलं होतं ह्या दुकानात ना.
अगं पुणे स्टेशनला असतं ग तसलं, शंभरला तीन शंभरला चार, घ्या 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 घ्या, घेऊ का इस्कटून देऊ, घेऊ का इस्कटून देऊ.
सारखा तिकडं जा.
हा ती शे पुण्याला असते बघ. आता मग ती शंभरात तीन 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 येतात, तसलं घ्या हलकं. आणि लय हलकं घेतलं तर परत रुसून पण बसायचं, लय हलकं घेतलं
मी नाही रोजच हलकं, मीच म्हणते उलट हलकं घ्या, लय महागाचं.
आणि परत म्हणते घेतलं की हलकं म्हणून तर टिकलं नाही. तीन महिन्याला एक ड्रेस लागतोय मला, भारी घेतलं म्हणजे वर्ष वर्ष हालन का, म्हणून असा घेतो आता. मला तर वाटतंय लोखंडा पत्र्याचाच तुम्हाला सांग बनवून घ्यावा लोहाराकडनं, नाहीतर मग काय करावं, असा ड्रेस घेतो आता की तुला सांगतो डायरेक्ट पुरीच्या लग्नातच तुला सांगतो, राधूच्या
काय बसा ग बसावं माणसं मला नाव ठेवतात काय पण म्हणताय मला.
राधूच्या लग्नातच तुला सांगतो दुसरा घे, तू म्हणली पाहिजे घ्या, असा घेऊन ठेवतो, फाटलाच नाही पाहिजे मित्रांनो, असा ड्रेस घेणार आहे आता. तर चला
ह्या ड्रेसला दोन वर्ष झालं, तुम्ही माझ्या बर्थडेला आणला होता.
होय आण पोरीला, चला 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 जाऊ का राधू, येतो. हा तुला पण काहीतरी बारकूस खेळा आणतो. हा तुला काय आणायचंय बाबा?
होय हो. हिने कपडे काढले सगळे,
गंध्यान गंध्यान ना अजून
कपडे काढले हिने सगळे कपाटातले.
गोंगण.
आण म्हणलं की हो हिने कपाटच सगळे कपडे काढायला लागले तिकडले.
ए तू काय केलं, कपाट आली खाली करून. ही तर बाबा लय अवघड ही केस या, समजा घरातली कपाट तुम्हाला सांगतो उच करते, समजा खाली करते. पहिले कले येतं बोलूस तर ब्लॉग घेऊस तर पहिले कपाट रिकामं करून आले ते, ते हाताला पण येते आता कप्प फिप्प कप्प्या जाऊन बसते कधी कधी. तर चला जास्त उशीर नाही लावता डायरेक्ट आपण जाऊया दुकानामध्ये. आणि हा ब्लॉग मोठा होतोय त्यामुळं ही जे ड्रेस वगैरे कपडे घेतलेला हा ब्लॉग दुसरा असेल तो बघा.